ठाण्यामध्ये श्रीनगरचा राजा महाराजा हे मंडळ आहे आणि हा किती वर्षापासून हा सणोत्सव होत आहे आणि भाविकांची या ठिकाणी मनोकामना पूर्ण होते असं देखील समजले जात आहे. तर काय सांगाल याच्यावर?
श्रीनगर समाजसेवा संघ पुरस्कृत श्रीनगर गणेशोत्सव मंडळ आम्हाला 39 वर्ष या मंडळाला झाली. ही वस्ती जेव्हा या ठिकाणी वसत होती त्यावेळापासून गणपती स्थापना झालेली आहे आणि मुळात या ठिकाणी कुठल्याही मंडळाच्या माध्यमातून फक्त गणपती उत्सव साजरा केला जात नाही, तर या ठिकाणी करोना असू दे किंवा अन्य कुठलं संकट असू दे, मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तात्परतेने लोकांच्या मदतीला धावून जातात. त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बाप्पाची मान्यता आहे की यांच्याकडे नवस केला तर तो नवस पूर्ण होतो. 100% लोकांचे नवस पूर्ण झालेले आहेत. पुन्हा पुन्हा या ठिकाणी लोक दर्शनाला येतात आणि जवळजवळ प्रत्येक दिवशी 10 ते 15 हजार लोक या ठिकाणी दर्शन घेतात आणि अशा प्रकारचं हे. आणि मुळात मंडळाच्या माध्यमातून मंडळ आता वेगळ्या पद्धतीमध्ये आपण बघतोय की फायनान्शियली, इकॉनॉमिकली, प्रोफेशनली वागायला लागलेत, पण आमच्या मंडळामध्ये पूर्वीचेच ते जे आहेत देखावे करण्याचं प्रत्येक ठिकाणी यावेळेला साईबाबाचा चमत्काराचे देखावे या ठिकाणी आहेत. प्रत्येक वेळेला आम्ही वेगवेगळे देखावे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे लोकांचा या ठिकाणी भक्तगणांचा भरपूर.
या मंडळाचं रोपटं कसं लावलं गेलं?
या मंडळाचे 39 वर्षापूर्वी या ठिकाणी एक दोन बिल्डिंग होता आणि त्यावेळेला आम्ही पहिला गणपती अगदी सर्व अख्खा गणपतीचा खर्च साधारणतः 530 रुपये आला होता. पहिला अध्यक्ष मी या ठिकाणी होतो. आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी अध्यक्षपद भूषवून या गणपतीची वाटचाल पुढे करतात. याचा आगमनाचा सोहळा बघण्यासारखा असतो, विसर्जनाचा सोहळा बघण्यासारखा असतो आणि 10 दिवस या ठिकाणी जे पालन होतं ते देखील फार महत्त्वाचं असतं. या ठिकाणी मेळा लागलेला असतो, लोकांना आल्यानंतर मुलं त्या ठिकाणी मेळ्याचा आनंद घेतात.
भविष्यातली आणखीन काय कल्पना असेल?
भविष्यामध्ये मंडळाला पुढे घेऊन जाण्याच्या माध्यमातून गरजू लोकांना, विद्यार्थ्यांना, मुलींना शिक्षण मोफत देण्याचा एक उपक्रम यावर्षी आम्ही राबवतोय आणि अशा प्रकारचे अनेक उपक्रम आम्ही राबवणार आहोत.